तर स्वागत आहे तुमचं आपलं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही कपाशी निंदत होतो ना, त्यावेळेस आम्हाला एक वेगळंच झाड सापडलं. तर आम्ही काही ते हे केलं नव्हतं, मग उपटलं नव्हतं. तर आता पाहते केवढं मोठं झालं. तर तर आता वावर म्हणल्यावर ना काही काही आता पक्षी हिंडत्या, काही हिंडतं, काही हिंडतं, तर त्याच्यामध्ये आपल्याला बी कळत नाही कशाचं कशाचे झाडं उपटे म्हणून. तर आपण काय करतो, निंदाच्या वेळेस उपटून फेकतो. मग आता वावरामध्ये लहान मोठं चिलटण राहतं त्याच्यामध्ये. तर आता काय झालं, तसंच एक झाड कायच आहे काय माहिती, आम्हाला बी काही माहिती नाही त्याच्यामधलं. तर आम्ही काही उपटलं नाही त्याला. तर आता इथे ते झाड, तर इथे झाड आहे तर मी तुम्हाला दाखवते. तर आता ज्यावेळेस उगलं होतं ना ते, तर या त्यावेळेस एकदम वेगळं दिसत होतं. पण मग आता काय झालं, आता ते ते मोठं होऊ राहिलं ना, ते ते वेगळं वेगळं दिसत चाललं. तर ते वेगळं निंदाच्या टायमालाच आम्हाला वेगळं दिसलं होतं. तर मग आम्ही काय केलं, तसंच ठेवलं त्या झाडाला. तर आता केवढं मोठं झालं लगी. तर कपाशीपेक्षा ते मोठं होऊन गेलं आणि कपाशी लहान आहे आता. समजा अशी लेवल लेवललाच आहे ते झाडं. तर आता काय माहिती काय असं झाड आहे, तर त्याची पानं बी असे वेगळे वेगळेच आहे. तर आता काय माहिती त्याला काय येईल म्हणून सनी. तर आम्ही काय केलं, त्याला तसंच ठेवलं. तर असं वेगळंच झाड आहे ते, त्याचे पानं बी असे वेगळे वेगळे. तर चला मी तुम्हाला दाखवते आता झाड. तर झाड पाहून कसं आहे. तर हे पहा झाड आहे. तर हे पहा कसं झाड आहे, त्याची पानं ना असं हे झाड मी पाहिलंच नव्हतं. तर आम्ही काही पाहिलं नाही हे झाड, तर तसंच ठेवलं. मग तर हे पहा त्याला ना असे डिशी सुद्धा फुटू राहिले, आपल्या कपाशीला फुटते ना तसे डिशी फुटू राहिले त्याला. तर असे मध्ये मध्ये फुटले त्याला डिशे. तर हे पहा असे लहान लहान आता त्याला पीठ फुटू राहिले छोटे छोटे. तर असे आपल्या कपाशीला फुटते तसे. तर आता हे पहा त्याचं शेंडा बी एकदम किती भारी दिसू राहिलं हे पहा. तर आता त्याला असे कवळे कवळे पाणी बी राहिले वर शेंड्याला आणि खाली खाली बी ढिशी फुटू राहिले आता. ते हे बघ कायचं झाड आहे काय माहिती आहे. तर माया तर काही ओळखीचं नाही ते झाड कायचं आहे म्हणून तरी. तर आता वावरामध्ये म्हणल्यावर कायची बी झाडं उगून जात असते. तर पहा कसं दिसतं ते आता. तर आता काय माहिती कायचं आहे आणि काय नाही. तर आता त्याला काय करेन मी, मोठं होऊ देईन. तर त्याला काय येतं आणि काय नाही तर दाखवेन मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर आता सध्या तर त्याला काही शेल नाही आहे. तर अचूक लहान आहे ना, ते मोठं झाल्यावर येईन वाटतं काही ना काही त्याला. तर आता तसंच ठेवेल ते. तर आता मध्ये ते कपाशीच्या झाडाजवळ हे काय, तर निंदाच्या टायमाला बी आमच्या भैयानं पूजानं त्याला काही नाही उपटलं नाही. तर ते म्हणे मला तर काही दिसलं नव्हतं, कारण की लहान होतं त्यावेळेस. तर आता समजे मिळूनच कामं करते वावरा म्हणलं तर थोडंफार ते बी करू लागते असले घरी तर. तर त्याची तर शाळा राहते, तर मग शाळाची आणि काही करत नाही ते. त्याला बी शाळा जाणं लागतं, लवकरच जाणं लागतं थोडं. तर शाळा भरती तर तर लवकर जाते. तर मग काय करू लागून लेकरं बी जाणं येणं लागतं शाळेचा, पुन्हा अभ्यास बी राहतो पोरायला.
तर या पहा ते ना काय केलं तर निंदाच्या टायमाला तसंच ठेवलं. त्यानं दाखवलं होतं म्हणे मम्मी म्हणे पाय म्हणे हे कशाचं झाड उगलं म्हणे आपल्या वावरामध्ये. तर ते म्हणे त्याला रोवतो म्हणे आपण आणि त्याला काय येतं ते पाहू म्हणे नंतर मग. तर आता पण केवढं झालं लगेच ते. तर त्याला असे छोटे छोटे डिसे बी फुटू राहिले मध्ये मध्ये. तर आता गण मोठं झालं लगे. तर पाहू आता काय येतं आणि काय नाही त्याला.